तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला अर्ज करताना बरेचसे अडचणी येत आहेत. पण मित्रांनो, बऱ्याच जे लाभार्थी आहेत त्यांना आणखीन कागदपत्र कोणकोणती कोणत्या ठिकाणी कोणते अपलोड करायचे हेच माहिती नाहीत. तर मित्रांनो, या ठिकाणी हमीपत्र पण नवीन आलेलं आहे. ह्या हमीपत्रातून काय काय बदल झालेत हे एकदा बघून घ्या. बरेचसे ठिकाणी लाभार्थी आहेत ते गडबडीमध्ये अपलोड करून टाकतात हे जे हमीपत्र आहे. तर ह्यामधली हमीपत्रातील तुम्हाला संपूर्ण डिटेल आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हे हमीपत्र नवीन आहे. ह्या हमीपत्रामध्ये भरताना बरेचसे चूक करतात. या ठिकाणी तुम्ही बाकीच्या टिक करतात पण एक ह्यातली टिक करत नाही. ती टिक कुठं करायची ते मला सांगतो सगळ्या शेवट. पण हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि स्टेप बाय स्टेप माहिती बघा, म्हणजे तुम्हाला हे संपूर्ण कळणार आहे की ह्या हमीपत्रामध्ये काय आहे नेमकं. तर बरेचसे जे लाभार्थी आहेत घेतलं की डायरेक्ट अपलोड करायचं असं नाही आहे. ह्यामध्ये बरोबर कुठं कुठं काय काय टिक करायची, कुठं कुठं नाव टाकायचे, कुठं सही करायची, हे बरेच प्रोसेस आहे, ते पण सांगणार आहे. आणि अर्जदाराला आणखीन कागदपत्रे कोणकोणती लागतात हे पण माहिती नाही. तर अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने ॲपच्या माध्यमातून करायचा आहे. आता ऑनलाईन वेबसाईटसुद्धा येणार आहे, पण काही टाईम लागणार आहे त्याला. पण या ठिकाणी लाभार्थीचे आधार कार्ड आणि रेशन कार्ड, बचत खात्याचे पासबुकची झेरॉक्स, मतदान कार्ड असे काही कागदपत्र लागतात. त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पण तत्पूर्वी आपण जो आजचा विषय आहे की जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी जे आपलं हमीपत्र लागतं आहे ते हमीपत्र नवीन या ठिकाणी आलेलं आहे आणि या नवीन हमीपत्राची माहिती तुम्हाला ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हमीपत्राची बरोबर माहिती घ्या आणि नंतर तुम्ही जे आहे ते अर्ज करायला सुरुवात करा. नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाचे जे हमीपत्र आहे ते या ठिकाणी नवीन आलेलं आहे. तर बरेचसे जे लाभार्थी आहेत, अर्जदार आहेत, अर्ज करताना काही चुका करतात, ते अर्जात चुका होऊ नयेत यासाठी हा व्हिडिओ आहे. बरेचसे या ठिकाणी कमेंट पण आले आहेत. तर मित्रांनो, हे जे अर्जाचं हमीपत्र आहे ह्या अर्जाचे हमीपत्राची लिंक मी तुम्हाला देणार आहे. पण तोपर्यंत अगोदर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, काय काय चुका करतात आणि तुम्हाला हा अर्ज कसा भरायचा आहे आणि हे हमीपत्र जे आहे ते कसं अपलोड करायचं आहे. हा पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही साईटला आता हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाचे हमीपत्र आहे. त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की मी घोषित करते की अशी खून करा. म्हणजे तुम्ही या ठिकाणी पहा. आता या ठिकाणी पहिला पॉईंट आहे की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं 2.5 लाखापेक्षा रुपयापेक्षा जे उत्पन्न आहे ते जर कमी असेल तर या ठिकाणी तुम्ही टिक करा बरोबरची. त्यानंतर माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी, त्या ठिकाणी टिक करा तुम्ही त्यामध्ये त्या लाईनमध्ये बसत असाल तर. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही आहेत, तर हे असं असेल तर टिक करा. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही आहे किंवा सेवानिवृत्त निवृत्त वेतन घेत नाही आहे, या ठिकाणी जर बरोबर असेल तर टिक करा तुमचं बरोबरचं. त्यानंतर मी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या कर्मचारी, स्वयंसेवी, कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी आहे. तिथं तुम्ही जर ह्या लाईनमध्ये बसत असाल तर तुम्ही बरोबर करू शकता. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, तुम्हाला पुढे एकदम सांगणार आहे की सही तुम्ही कुठं चूक करतात त्या ठिकाणी पहा. त्यानंतर मी या ठिकाणी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा 1,500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. तर मित्रांनो, विशेष महत्त्वाचं म्हणजे हा पॉईंट आहे. तर या ठिकाणी जर जी लाभार्थी 1,500 रुपयापेक्षा जर जास्त दरमहा, या ठिकाणी तुम्ही पहा, दरमहा 1,500 रुपयापेक्षा किंवा तुम्हाला जर या ठिकाणी दर महिन्याला ते जे काही लाभार्थी अर्ज करणार आहेत, जी महिला या ठिकाणी अर्ज करणार आहे त्या महिलेला 1,500 रुपयापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही आणि जर घेत असेल दरमहा 1,500पेक्षा जास्त कुठल्याही योजनेमार्फत तर तुम्हाला या ठिकाणी टिक करायचे, कॅन्सल करायचं आहे की रॉंग करायचं आहे. म्हणजे जर लाभ घेत असेल तर महिन्याला 1,500पेक्षा जास्त आणि जर 1,500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर या ठिकाणी तुम्ही टिक करायचं आहे आणि तुम्हाला कुठलाही लाभ भेटत नसेल तरी बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही आहे, तिथं बरोबर करा. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाहीत, या ठिकाणी टिक करा. मित्रांनो, हे तुम्हाला मी कशासाठी वाचून दाखवत आहे तर बरेचसे लाभार्थी या ठिकाणी वाचत नाहीत, कॅन्डिडेट डायरेक्ट या ठिकाणी अपलोड करतात सही करून. तर मित्रांनो, तुम्हाला त्या माहितीसाठी या ठिकाणी मी तुम्हाला हे संपूर्ण स्टेप बाय स्टेप वाचून दाखवत आहे आणि हा अपलोड कसा करायचा हमीपत्राचा अर्ज आणि या ठिकाणी काय काय करायचं आहे आणि ह्यामध्ये काय काय लिहिलेलं आहे हे तुम्हाला सविस्तर माहिती हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर पहा, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे. त्यानंतर माझ्याकडे माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही आहे. तर माझ्या कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. त्यानंतर या ठिकाणी खाली काय लिहिलेलं आहे पहा, मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल पवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबतचा प्रमाणित करण्याचा व आधार प्रमाणीकरण माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नाही नसेल. मी ही देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास संमती आहे. तर या ठिकाणी पहिल्या लाईनमध्ये जे दिलेलं आहे, या ठिकाणी पहा, पहिल्या लाईनमध्ये काय दिलेलं आहे, मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल, त्या ठिकाणी टिक करायचं आहे बरोबरचं. म्हणजे मी माझं आधार कार्ड जे आहे, जे OTP आहे किंवा eKYC आहे ती या ठिकाणी शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती आहे म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. आणि ते झालं. त्यानंतर या ठिकाणी पहा, खाली आल्यानंतर स्थळ लिहायचं आहे, दिनांक टाकायचा आहे, ज्या दिवशी अर्ज करत आहात त्या दिवशीचा दिनांक टाकायचा आहे आणि त्यानंतर अर्जदाराची सही या ठिकाणी नाव टाकायचं आहे. आता या नुसतं सही नाही, सही व नाव या ठिकाणी नाव टाकायचं आहे आणि त्या अर्जदाराची सही या ठिकाणी घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुमचा हा अर्ज या ठिकाणी साईडला लिहिलेला आहे की अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर SMS द्वारे कळवण्यात येईल. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्ही भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी SMS द्वारे तुम्हाला या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं अर्जदाराचं सही आणि नाव लिहायचं आहे, स्थळ दिनांक टाकायचा आहे आणि ज्या ठिकाणी टिक करायला सांगितले पोर्टलवर तर त्या ठिकाणी टिक करायचं आहे. आणि वरचे तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही ह्या ज्या ज्या लाईनमध्ये बसता त्या ठिकाणी बरोबर करायचं आहे आणि ज्या लाईनीत तुम्ही बसत नसाल त्या ठिकाणी क्रॉस करून ते म्हणजे मी ज्या लाईनीत बसता त्या ठिकाणी तुम्हाला बरोबरच करायचे आहे जास्त. तर अशा प्रकारे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज म्हणजे अर्जाचं हमीपत्र आहे या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला असं अपलोड करायला काही अडचण येणार नाही. तर बऱ्याच मित्रांनी या ठिकाणी कमेंट केली होती की सर एकदा जे हमीपत्र आहे त्या हमीपत्राबद्दल थोडी माहिती द्या. तर मित्रांनो, मी आशा करतो की बऱ्याच आपल्या लाभार्थी आहेत त्यांना या ठिकाणी समजलं असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे जे हमीपत्र आहे त्या हमीपत्राबद्दल माहिती भेटली असेल. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा इथून पुढचे पण. आणि तुमच्या मनामध्ये पण आणखीन बी काय प्रश्न शंका असतील की ह्या योजनेविषयी तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवू शकता. भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.